HELLO MALEGAON, ये है आपकी।
शिवतीर्थच्या कामामध्ये झालेला प्रचंड विलंब हा सर्व मालेगावकरांच्या अतिशय दुखण्याची गोष्ट आहे. गेले अनेक दिवस मालेगावकर दबक्या स्वरामध्ये या शिवतीर्थाबद्दल चर्चा करत होते, पण एखाद्या विकास कामाला आपण अडथळा आणू नये आणि होत असलेल्या कामामध्ये आपली अडचण होऊ नये या निमित्ताने फक्त आणि हा विषय धरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनुषंगानं संभाजी ब्रिगेड संघटना या शिवतीर्थाबद्दल पवित्रा घेत नव्हती. पण एकूणच हे झालेलं काम आणि नुकतीच त्याला बसने दिलेली धडक, त्यावरून त्याची लक्षात आलेली निकृष्ट दर्जाचं बांधकाम आणि हा सगळा विलंब या संदर्भामध्ये आपण दोषी असणाऱ्या लोकांना लवकरात लवकर मालेगावकरांना तरी याची नावं जाहीर करावीत. आपण महापालिका आयुक्त प्रशासक या नात्याने आम्ही आपल्याला विनंती करतो की ही सगळी दोषी लोकं हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आचरणाला आणि या स्वप्नातल्या महाराष्ट्राच्या विरोधातले आहेत आणि म्हणून या सगळ्या लोकांना आम्ही शिवद्रोही पुरस्कार देणार आहोत. हा शिवद्रोही पुरस्कार महाराष्ट्रातल्या महापालिकांपैकी मालेगावातली एकमेव महापालिका असेल की ज्याला हे संबंधित ठेकेदार असतील, संबंधित अधिकारी असतील त्यांना हा दिला जाणार आहे. ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे की इतका विलंब एखाद्या शिवतीर्थाच्या कामाला होतो. या गावामध्ये रोड होतात, पुलं होतात, सगळी विकास कामं होतात, कचऱ्याचे ठेके दिले जातात, त्यांचे बिलं काढले जातात, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होत नाही. हे दुर्दैव आहे. आपल्या महापालिकेतर्फे पांजरापोळला लागून असलेली जी काय भिंतीचं निर्माणाचं काम सुरू आहे, मला असं वाटतं की ते किल्ल्यांच्या पेक्षा जास्त मोठ्या दर्जाचं होतंय की काय, कारण गेल्या आठ महिन्यापासून ही भिंत जशीच्या तशी दिसते, तिच्यावर कधीतरी प्लास्टर होतं, कधीतरी एक एक थर चढतो आणि एक सात आठ महिन्यापासून आम्ही ती भिंत पाहतोय. आम्हाला या आपल्या सर्व मालेगावकरांतर्फे आम्ही विनंती करतो की येणारा सहा जून हा शिवराज्याभिषेक दिवस आहे आणि या निमित्ताने महापालिकेतर्फे आपणास कळकळीची आम्ही विनंती करतो आमच्यातर्फे की याचं काम आपण लवकरात लवकर पूर्ण करावं. सहा जून हा छत्रपतींचा राज्यारोहणाचा दिवस आहे. त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज हे अधिकृतरित्या छत्रपती झालेले आहेत. किमान त्या दिवशी तरी हे काम पूर्णत्वास यावं अशी आम्ही आपणास मागणी करतो.
दिवसापूर्वी सामाजिक कार्यकर्ते निखिल पवार तसेच काही नेते मंडळींनी ॲडिशनल कलेक्टरला एक निवेदन दिले आणि ह्या शिवतीर्थाचं असो किंवा बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचे सुशोभीकरण असो, त्याच्या स्ट्रक्चरल ऑडिटची मागणी केलेली, तर आपण याबद्दल पुढे काय करणार?
आत्ताच शिवतीर्थाच्या ठिकाणी बसच्या धडकेनं जे सुशोभीकरणाचं तिथं पाडकाम झालेलं आहे त्याबाबत संभाजी ब्रिगेडनं निवेदन आज दिलेलं आहे. या अगोदरही काही संघटनांनी अपर जिल्हाधिकारी आणि विविध स्तरावर या कामाबाबतच्या तक्रारीबाबत, गुणवत्तेबाबत तक्रारी केलेल्या आहेत. त्यामध्ये स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावं, दोषीवर कारवाई करण्यात यावी असं माझ्या वाचण्यात आलं. तर याबाबत अपर जिल्हाधिकाऱ्यांना जे निवेदन दिलं किंवा आमच्याकडे जर काही निवेदनाची प्रत प्राप्त असेल त्याच्या अनुषंगानं निश्चितच या कामाच्या गुणवत्तेची चौकशी करण्यात येईल. नंतर हे काम वेळेत पूर्ण का झालं नाही किंवा हे काम निकृष्ट झालं आहे का आणि झालं असेल तर जबाबदार कोण आहे, मग संबंधित अभियंता असेल किंवा कंत्राटदार असेल, त्याची जबाबदारी निश्चित करून जी काही योग्य कारवाई कर करावयाची असेल ती निश्चितपणे करण्यात येईल.
आज संभाजी ब्रिगेड मालेगावच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि त्या परिसर सुशोभीकरणाबद्दल झालेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाबद्दल आणि आधीपासूनच होत असलेल्या प्रचंड विलंबाबद्दल आज महापालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. महत्त्वाचं म्हणजे महापालिका आयुक्तांना संभाजी ब्रिगेडतर्फे विनंती करण्यात आली की सहा जून रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिवस आहे. या सहा जूनपर्यंत जर पूर्ण सुशोभीकरण झालं नाही तर संभाजी ब्रिगेड अतिशय आक्रमकपणे हे आंदोलन उभं करेल आणि या निमित्ताने जर कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल तर ती सर्वस्वी जबाबदारी महापालिकेची असेल. अजून एक महत्त्वाची मागणी या निमित्ताने करण्यात आली की जी कोण संबंधित लोक या निमित्ताने समोर येतील, चौकशी अंती मग ते ठेकेदार असतील, अधिकारी असतील, जे कोण असतील, या सगळ्या ज्या लोकांमुळे विलंब झालेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे काम निकृष्ट दर्जाचं झालंय त्या सगळ्या लोकांना आम्ही रा आमच्यातर्फे हा शिवद्रोही पुरस्कार देणार आहोत. शिवद्रोही पुरस्कार ही मालेगाव महानगरपालिका महाराष्ट्रातली एकमेव नगरपालिका असेल ज्याला या संबंधित लोकांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. कारण भ्रष्ट व्यवस्था, भ्रष्ट प्रशासन आणि ही भ्रष्ट मानसिकता हे सगळं घडवण्यामागे कारणीभूत आहे आणि या लोकांना आम्ही जाहीरपणे हा शिवद्रोही पुरस्कार जाहीर करण्यात आहोत. सहा जूनला जर आयुक्तांनी ही नावं संभाजी ब्रिगेड मालेगावला जाहीर केली नाही, मालेगावकरांना जाहीर केली नाही, तर आम्ही अतिशय सन्मानपूर्वक हा पुरस्कार आयुक्तांच्या दालनात ठेवून जाणार आहोत. मग आयुक्तांनी हे ठरवायचं की हा पुरस्कार त्यांनी कोणाला द्यायचा आहे, याचं उत्तर संभाजी ब्रिगेड मालेगाव, मालेगावातले शिवप्रेमी व समस्त मालेगावकर येणाऱ्या काळात मागल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देण्यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहोत.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.